नमस्कार, U S K agro सायन्सेसच्या चॅनेलमध्ये मी सर्व शेतकरी बंधूंचं प्रथमचा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण द्राक्षाच्या संबंधी जो काही द्राक्षाच्या एप्रिल छाटणीनंतर करायच्या नियोजनात नियोजन या संदर्भात आपण जो काही वेगवेगळे विषय घेऊन पुढं जात होतो, त्याच्यामध्ये तासगाव, सांगली, बेडग आणि सांगलीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये वीस एकवीस वीस व एकवीस एप्रिलच्या दरम्यान जो काही अवकाळी पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये गारपीट झाली. या गारपिटीमुळं बागांचं प्रचंड नुकसान झालं. काही बागा फुटण्याच्या स्टेजमध्ये होत्या, काही फुटून ती दोन ते तीन पानावर होत्या, काही बागांचं सपकेन मारण्याच्या स्टेजमध्ये आल्या होत्या. तर अशा वेळी जवळपास आता आपण ज्या प्लॉटमध्ये आपल्या उभा राहिलेलो आहे हा शरद सीडलेस सरिता हा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये सुद्धा साधारणपणे तीन चार पानावर असताना फुटतानाची जी स्टेज होती त्यावेळी साधारणपणे पाऊण तास गारपीट झाली. आणि या गारपिटीमुळं हे जे आपण पाहतोय आता सध्या की हे जे पानांचं नुकसान झालेलं आहे, पानं सगळी फाटलेली आहेत, काही ठिकाणी काडीला डॅमेज झालेला आहे, काही ठिकाणी आपण जर बघितलं तर आपल्याला ह्या काडीवर मार लागलेला दिसतो. तर ह्या सगळ्या जखमा झालेल्या आहेत. या जखमांच्यामुळं आपल्याला काडी तयार करत असताना काय नियोजन करावं लागेल, कुठले महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्यावे लागतील, त्या संदर्भात आजचा आपण व्हिडिओ करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी गारपीट होती त्यावेळी गारपिटीमुळं पानांचं नुकसान होतं आणि काडीच्या साधारणपणे कांड्याच्या मधल्या बाजूला किंवा काडीच्या कुठल्याही भागावर ज्यावेळी गार पडती त्यावेळी त्या ठिकाणी जखम होती आणि ही जखम झाल्यामुळं या जखमेमध्ये किती प्रमाणात मार बसलाय त्याच्यावर ती जखम किती खोलवर आहे हे अवलंबून असतं. आणि ही जखम एकदा झाल्यानंतर ती जखम भरण्यासाठी त्या झाडांमधील जी काही ऊर्जा आहे, जे काही वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला जे काही टिश्यूज डेव्हलपमेंट व्हायला पाहिजेत आणि ती जखम भरू येऊन घ्यायला पाहिजे. कुठल्याही झाडाच्या किंवा कुठल्याही भागाला जर जखम झाली तर त्या ठिकाणी कॅलस फॉर्मेशन होतं आणि ते कॅलस फॉर्मेशन हे त्या जखमेला भरून काढतं. आता साधारणपणे ही जी काही स्टेज आहे ती साधारणपणे आपण जर पाहिलं तर एप्रिल छाटणीनंतर साधारणपणे आपल्याला अठरा एकोणीस वीस दिवसानंतर डोळे फुगलेले दिसतात. ज्या नव्या तानातल्या बागा आहेत त्यांना वीस बावीस पंचवीस दिवसानंतर आपल्याला स्प्राउटिंग आलेलं दिसतं. आणि ही जी काही स्टेज आहे साधारणपणे बत्तीस ते पस्तीस दिवसाची स्टेज आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळी आपण पंचेचाळीस ते पासष्ट दिवस किंवा चाळीस ते पासष्ट दिवसाचा जो कालावधी म्हणतो की त्यामध्ये फळधारणा त्या सुप्त डोळ्यांमध्ये, ह्या द्राक्षाच्या सुप्त डोळ्यांमध्ये जी फळधारणा होणार आहे, या फळधारणा होण्याच्या पिरियडमध्ये ह्या जखमा झाल्यामुळं त्या जखमा भरून काढण्यामध्ये आपल्याला जी काही झाडाची ताकद किंवा ऊर्जा खर्ची पडणार आहे आणि त्यामुळं आपल्या होणाऱ्या फळझाडण्यावर सुद्धा त्याचा परिणाम होऊन आपल्याला बंच साईज कमी कमी क्वालिटीचा मिळणं किंवा ती काडी भविष्यामध्ये ज्यावेळी माल माल लागतो त्यावेळी पिचकणं किंवा तुटणं असा परिणाम होऊ शकतो.
आता आपल्याला पाहायला गेलं तर आज आपण साधारणपणे अठ्ठावीस एप्रिलच्या दरम्यान हा व्हिडिओ करत आहोत. अजूनही आपल्याला साधारणपणे तीस ते चाळीस पंचेचाळीस दिवस आपल्याला सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर आपण त्या काडीला जिथं जखम झालेली आहे त्या जखमेच्या मागच्या बाजूनं ही काडी पिंचिंग करून किंवा त्याचा शेंडा मारून बाजूनं जी काय बगलफूट येणार आहे ती बगलफूट घेऊन आपण काडी तर तयार करणं आवश्यक आहे. तर त्याकरता जिथं काडीला जखम झालेली आहे, आज आपण जर बघितलं तर ह्या काडीला इथं जर जखम झाली आहे त्याच्या खाल खालच्या बाजूला आपण जर कटिंग केलं पूर्णपणे, हे जे काय पाहतात तुम्ही, तर ह्या ठिकाणी ह्या काडीला आपण जर बघितलं तर हा जो मार बसलेला आहे ती जी काही काडी इथं पंक्चर झालेली आहे किंवा लागलेला आहे तर ह्याच्या साधारणपणे दोन ते तीन डोळे ठेवून आपण जर ह्याचं पूर्णपणे नियोजन केलं आणि जर आपण दोन तीन दोन तीन पानावर जिथं जखमा झालेल्या नाही आहेत अशा ठिकाणी जर आपण हे नियोजन चांगल्या पद्धतीनं जर केलं तर आपल्याला अगदी उत्कृष्ट क्वालिटीची पुन्हा एकदा काडी तयार होऊन माल लागण्याला कुठल्याही अडचणी येणार नाही. भविष्यात आपण जर ही काडी अशीच जर ठेवली तर ज्यावेळी कॅलस फॉर्मेशन आता आपल्याला बघायचं जर झालं तर ह्या काडीला ह्या ठिकाणी जो काही मार लागलेला आहे आपण जो बघू इथं, तर या काडीमध्ये गर्भधारणा म्हणजे फळधारणा होण्यामध्ये अडचणी निर्माण होतील आणि ही काडी ज्यावेळी माल लागेल त्यावेळी इथनं पिचकणं किंवा तुटणं असा परिणाम होऊ शकतो. तर त्याकरता तिथून आपण कटिंग घेतलं पाहिजे. जे काही झाडातली सायटोकायनिन लेवल किंवा जे काही टिश्यूज आहेत ते डेव्हलपमेंट होत असताना त्या जखमेकडे जर प्रवाह गेला तर आपल्याला चांगल्या क्वालिटीचा बंचसुद्धा मिळणार नाही. तर त्याकरता आपण तीन ते चार पानावर पिंचिंग करून म्हणजे जिथंपर्यंत जखम आहे त्याच्या मागच्या बाजूला कट करून पुन्हा आपण जर सबकेन तयार करून घेऊ शकलो तर शंभर टक्के पुढच्या वेळी आपल्याला माल लागण्यामध्ये कुठल्याही अडचणी येणार नाहीत. पण ज्यावेळी सबकेन करतो त्यावेळी आता आणखीन एक अडचण निर्माण होईल की ज्या ठिकाणी एखादी काडी आता इथं इथं गारपीट होऊन ही काडी तिथली निघून गेलेली आहे दोन डोळ्याची, तर ही जी काडी आता आपण ठेवलेली आहे या काडीला डबल सबकेन म्हणजे आपण दोन सबकेन जर घेतली तर ह्या इथल्या काडीचा जो काही आपला भाग आपला थांबलेला आहे तो भरून काढण्याच्या दृष्टीनं एका काडीला डबल सबकेन आपण जर घेतलं तर त्या ठिकाणची आपल्याला चांगल्या पद्धतीनं काडी तयार करता येईल आणि झाडावर सर्व समान एकसारख्या काड्या तयार होतील. हे करत असताना पहिल्यांदा ज्यावेळी गारपीट होती, गारपीट झाल्यावर दुसऱ्या दिवशी कार्बनडायझिम, त्याचबरोबर कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा कॉपर हायड्रॉक्साईड ह्याचे स्प्रे, त्याचबरोबर बॅक्टेरियल जे काही इन्फेक्शन होऊ नये यासाठी जे काही बॅक्टेरियानाशक आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, कासुबी असेल, शीतमार असेल किंवा जे काही कासुकामायसिन किंवा व्हॅलिडामायसिन म्हणतो अशा प्रकारची औषधं असतील, झायरम, कॉपर असे स्प्रे घेऊन आपण ह्या काडीवर जे काही झालेले आहेत जखमा, त्या जखमांच्या मधून जे काही बॅक्टेरियाची एंट्री होणार आहे ती थांबवण्याच्या दृष्टीनं आपण स्प्रे घेतले पाहिजेत. येणाऱ्या कालावधीमध्ये सबकेन चांगले फुटण्याच्या दृष्टीनं आपल्याला चांगल्या पद्धतीची जे काही स्प्रे घेऊन फुटवा चांगला काढून त्याच्यानंतर आपल्याला सी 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 असेल, युरिया असेल, six B A, micronutrients याचे सगळे स्प्रे देऊन सॉईल ॲप्लिकेशनमधून बारा एकसष्ट असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, तेरा चाळीस तेरा असेल अशा ग्रेड आपण देऊन हा फुटवा चांगल्या पद्धतीनं परत नवीन डेव्हलप करून पानांची क्वालिटी वगैरे चांगली ठेवून किंवा आपल्याला भविष्यामध्ये शेवटपर्यंत हे पान टिकवायचं आहे, ऑक्टोबर छाटणीपर्यंत हे आपल्याला पान टिकवायचं आहे. ही फाटलेली पानं जर अशा पद्धतीची राहिली तर काही कालावधीनंतर ही पिवळी पडून आपल्याला कॅनॉपी शेवटपर्यंत मिळणार नाही. तर त्याकरता कॅनॉपी मॅनेजमेंटमध्ये आपण चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन आपण जर बागेचं व्यवस्थापन जर केलं तर कुठल्याही अडचणी येणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अजूनही वेळ आहे, डिग्री डेज आणि टेम्परेचर हे चाळीस ते पंचेचाळीस दिवस मिळणार आहेत आपल्याला चांगल्या पद्धतीनं. आणि त्यानंतर थोडे बुरशीनाशकांचे स्प्रे आपले वाढतील की जेणेकरून काडीची पक्वता आणण्यासाठी त्यावर डावणी किंवा बाकी भुरी करपा याचा प्रादुर्भाव होण्यासाठी आपल्याला अडचणी येतील, पण त्या आपल्याला त्यातून मार्ग काढून आपण औषधाचे स्प्रे जर व्यवस्थित घेतले तर भविष्यात पुढच्या पिकासाठी काडी चांगली तयार होईल आणि आपलं उत्पादन चांगलं वाढेल. तर त्याकरता मी असा तुम्हाला सर्व शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की जिथं जिथं गारपीट झालेली आहे, काडीवर जखमा झालेली आहेत, पानं फाटलेली आहेत, अशा ठिकाणी जिथं काडीला मुख्य मार बसलेला आहे त्याच्या मागच्या बाजूला कटिंग करून पुन्हा आपण सबकेन तयार करून घेतलं तर आपल्याला चांगल्या क्वालिटीचा येणारा जो काही कालावधीतला जो काही सीझन आहे तो निश्चितच चांगला घेता येईल. या दृष्टीने आपण सर्वजण नियोजन करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना सांगतो की ह्या व्हिडिओमध्ये ज्या काही आम्ही वेगवेगळ्या गोष्टी पिकांसंबंधी सांगत असतो तर त्याकरता ह्या जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टीनं व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, एवढं मी आपणाला विनम्र आवाहन करतो.